नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की नंदिनी निर्दोष आहे हे सिद्ध करण्याचा पुरावा म्हणजे सँडी असतो आणि हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर सगळे त्याला हात जोडून विनवणी करतात, अरे सँडी जे खरं आहे ते तू सांग. अक्षरशः जीवाने सुद्धा सँडीचे पाय धरलेले असतात, काव्याने हात जोडून झालेलं असतं. तो म्हणतो प्लीज तुम्ही असं काही करायला मला सांगू नका, ते मी कधीच करणार नाही, कारण माझ्यावरती प्रेशर आहे, माझ्या बाळाचा जीव धोक्यात आहे. लगेच पार्थ त्याच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि त्याला विश्वास देतो, म्हणतो मी तुला वचन देतो, तू जर साक्ष दिलीस तर तुझ्या बाळाला आणि तुला काहीही होणार नाही याची जबाबदारी मी घेतो. आता सँडी म्हणतो तुम्ही आत्ता म्हणाल आणि पुन्हा शब्द फिरवाल. त्यावरती काव्या लगेच पार्थची बाजू घेते आणि म्हणते पार्थ देशमुख हे असे आहेत ना, त्यांच्यावरती कोणीही अगदी डोळे झाकून विश्वास ठेवावा, कारण तुझ्यासाठीच नाही तुझ्या जागी दुसरं कोणीही असतं तरी पार्थ देशमुखांनी हेच केलं असतं.